मध्ये सांगितलं म्हणे मुंबई महानगरपालिकेला आम्ही दहा हजार कोटी देऊ. मी आज जाहीर करतो इथे ठाणे शहराला आणि दिव्याला मी पंचवीस हजार कोटी रुपये मी आणून देणार आहे. मी पंचवीस हजार कोटी रुपये. काय येडे आहेत, काय बोलायचं तुम्हाला. चला आकडे बघून टाळ्या वाजवायला लागता. अरे हेच तर ते करतात. चला ते दहा हजार कोटी बोलले, राज ठाकरे पंचवीस हजार कोटी. वाजवा टाळ्या सगळ्यांनी, वाजवा बडवा टाळ्या. हातात काय पडतंय घंटा. कसे रे तुम्ही?